Be very, very relaxed and comfortable. आपका पूरा फोकस पूरा ध्यान आपकी सांसों पर एक बात सुंदर यात्रा आंतरिक यात्रा सभी बोलिए ओम शांति ओम शांति ओम शांति जी और आज खूप आनंदाची बातमी आहे की इंटरनॅशनल मेडिटेशन डेच्या निमित्तानं सगळ्यात अगोदर एकवीस डिसेंबरच्या अगोदर वीस डिसेंबरलाच सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये आज ध्यानाचा खूप सुंदर कार्यक्रम झाला सगळे स्टुडंट्स फॅकल्टीज चेअरमन डॉक्टर संजयजी चोरडिया त्यांची सगळी फॅकल्टीज स्टाफ सगळेजण हजर होते अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आणि ध्यानाचं महत्त्व आंतरिक शांती सद्भावना याचं महत्त्व किती आहे हे सगळ्यांना खूप छान चांगल्या प्रकारे वाटलं आणि होय दोन तीन वेळा स सगळ्यांच्याकडून ध्यान करून घेण्यात आलं ॲक्च्युली या ध्यानामुळे मन शांत होतं तन शांत होतं नाईंटी नाईन पर्सेंट आजारावर मेडिसिन इज द बेस्ट मेडिकेशन तुम्ही स्ट्रेस एन्झायटी टेन्शन डिप्रेशन किंवा अजून कोणतेही आजार घ्या इन्सोमनिया झोपणं येणं याच्यावर एक बेस्ट जे मेडिसिन आहे अँड दॅट इज मेडिटेशन आणि रोज सगळ्यांनी जर ठरवलं तर तासाला फक्त एक एक मिनिट तुम्ही देऊ शकता आणि तासाला एक मिनिट देऊन तुम्ही छान चांगल्या प्रकारे ध्यान करू शकता आणि त्याच्याद्वारे मनाला शांत स्थिर आणि त्याच्याबरोबर शक्तिशाली आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह बनवू शकता आणि तो पॉझिटिव्ह ऑरा जर आपण सगळ्यांनी पसरवला तर आपल्या सगळ्यांचं जीवन आनंदी होईल आणि होय या ध्यानाचा आज एक खूप सुंदर उपक्रम जो डॉक्टर संजयजी चोरडा यांनी केला या इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्यात पहिल्यांदा भगवान महावीर यांच्या नावानं मेडिटेशन हॉलचं आज उद्घाटन झालेलं आहे त्यांच्या सगळ्या स्टुडंटसाठी स्टाफसाठी आणि त्याच्याबरोबर त्यांनी हा पण खूप सुंदर विचार बोलून दाखवला की ज्यावेळेस पालक स्टुडंटला सोडायला इथे येतात खाली एक तास थांबलेले असतात तर सुद्धा आम्ही हा खास ध्यानाचा हॉल त्यांच्यासाठी पण खुला करत आहोत की ज्याच्यामुळे ते येऊन काही वेळ ध्यानामध्ये घालवू शकतील आणि होय फॅकल्टीजना तर त्यांनी आवर्जून सांगितलं आहे की तुम्हाला खास आपल्याला रोल मॉडेल बनायचं आहे त्याच्यासाठी थोडासा मी टाईम सायलेन्सचा टाईम थोडासा इथे या रूममध्ये येऊन तुम्ही जरूर व्यतीत करा तर अशा पद्धतीनं आज आप सगनेस आनंद ये होता है कि आप सगने सुधा जस अपन योगा डेला छान चांग प्रकार एक अवेरनेस तसाच आता एक दूसरा अवेरनेस आवेरनेस तो मन को करो शांत तो समस्याएं हो जाएंगी शांत मन अशांत तो समस्या भी आपको करेंगी अशांत तो एक स्लोगन घे आपण सगळेजण चला नवीन वर्षाची सुरुवात करूया ध्यानाचं एक सुंदर रेझोल्युशन घेऊन आम्ही तर कधीचपासून सुरू केलेलंच आहेच रमाकुमारी विद्यालय अठ्ठ्याऐंशी वर्षापासून करत आहे आपण सगळेजण आजपासून सुरू करू शकता थँक्यू धन्यवाद ओम शांत नमस्कार मी प्रोफेसर डॉक्टर संजय बी चोरडिया संस्थापक अध्यक्ष सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आज, आज सूर्यदत्ताच्या प्रांगणामध्ये हॉलमध्ये आपण इंटरनॅशनल मेडिटेशन डे जो रिसेंटली ह्या डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अनाऊन्स झाला जसं आंतरराष्ट्रीय योगा दिवस करतो हो, तसं आंतरराष्ट्रीय मेडिटेशन डे एकवीस तारखेला सेलिब्रेट करायला कर असं ठरलं उद्या शनिवार आहे बऱ्याचशा मुलांना आपल्या गावाला जातात घरी जातात स्टाफ सुटीवर असतात ऑन द ई ऑफ इंटरनॅशनल मेडिटेशन डे आपण वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा आंतरराष्ट्रीय मेडिटेशन डे आज साजरा केलेला आहे त्याला ब्रह्मकुमारीच्या सरिताबेन राठी इथे आले होते आणि त्यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलं हजाराहून जास्त मुलं मुली आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आणि आमचे टीचर वर्ग परीक्षा चालू असताना देखील जेवढ्या ज्या जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्या विद्यार्थिनींना आणि स्टाफला शक्य झालं टीचिंग नॉन टिचिंग स्टाफला सर्वजण हजर होते आणि आम्हाला फार आनंद वाटतो की अशा प्रकारचा उपक्रम संस्थेमध्ये झाला कारण सूर्य होलिस्टिक पॉलिस्टिक वेलबिईंग सर्वांगीण विकासाकरता आणि सस्टेनेबल कायमशिल्पी राहण्याकरता निघून एक चांगला आहे नागरिक घडवायचा आणि तो फक्त स्वतः करता नाही परिवाराकरता नाही सोसायटी करता नाही समाजाकरता नाही तर पूर्ण देशाच्या उभारणीकरता त्याचं कॉन्ट्रीब्युशन व्हावं अशा अशा पद्धतीने आमचा विचार असतो सुरुवातमध्ये आज देखील एज्युकेशनबरोबर दररोज योगाचे क्लासेस होतात मेडिटेशनचे होतात नंतर सेल्फ डिफेन्सचे होतात विम्मा होतो ॲरोबिक्स होतात आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे जिम आहे अशा फिटनेस ॲक्टिव्हिटीवरती खास करून ॲक्टिव्हिटी डेली बेसिसवर होतं त्याच्यावर फुल टाईम टीचर्स आहेत त्याच्याकरता आणि ज्या ज्या काही इतर ॲक्टिव्हिटीज जा आहेत गेस्ट लेक्चर्स असतील सेमिनार असतील ते तर चालूच असतात तसं आता पुस्तक महोत्सव तर आम्ही मुलांना एनकरेज हो करतो की त्यांनी देखील व्हिजिट करावं जिथे जिथे ज्या ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटी होतात मुलांना मी भाग घेण्याकरता एन्करेज करतो कॉलेजमध्ये देखील वेरियस बाबी बरेचसे इव्हेंट्स अरेंज करत असतो एकच आमचं ध्येय आहे मुलांचा सर्वांगीण विकास बरोबर त्यांना इतर लाईफ स्किल्स देखील आले पाहिजे कारण पूर्ण अकॅडमिक्स त्या मुलांच्या हातात मोबाईलवर लॅपटॉपवर टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे बेस्ट ऑफ द बेस्ट अकॅडमिक्स आणि ते आपण शिकवलं जातंच पण त्यामुळे चांगलं नागरिक बनणं आणि सगळ्या निगेटिव्ह गोष्टीपासून त्यांना डीअडिक्शन होणं म्हणजे जास्त मोबाईल वापर हे देखील ॲडिक्शन आहे तर जे कुठल्याही गोष्टीचा अतिरिक्त वापर हे ॲडिक्शन आहे तर अशा पद्धतीने जेवढ्या चांगल्या गोष्टी मुलांना देता येतील त्या आम्ही देत असतो जिथे जिथे नवीन नवीन प्रोग्राम्स होतात तिथे आम्ही जाऊन जे काही व्यक्ती आहे चांगल्या व्यक्ती आम्हाला भेटतात त्यांना आम्ही बोलवण्याकरता मी, मी कायम प्रयत्नशील असतो आणि मला खात्री आहे की सूर्यदयातचे विद्यार्थी आता ऑलरेडी त्यांनी भरपूर बऱ्याच मोठ्या प्रमाणात जगामध्ये नाव केलेलं आहे आणि हे आत्ताचे विद्यार्थी नवीन पिढी जी आता थोड्याफार त्यांचा अटेन्शन्स स्पॅन कमी झालेलं आहे तर अशा आजचा मेडिटेशनचा जो कार्यक्रम आपण घेतला त्याचबरोबर भगवान महावीर मेडिटेशन हॉलचं आम्ही नॉग्रेशन केलं तर अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीने निश्चित त्यांच्यामध्ये एक चांगलं माइंड ट्रान्सफॉर्मेशन होईल मोबाईलपासून हळूहळू हो ते दूर जातील निगेटिव्ह गोष्टीपासून दूर जातील पॉझिटिव्ह थिंकिंग करतील ज्यामुळे त्यांचं खान पान राहणं व्यायाम मनशांती आणि जेणेकरून स्वतःवरती ते फोकस ते करण्याकरता सक्षम होतील अकॅडमिक्समध्ये दे देखील पुढे जातील आणि समाजामध्ये दे देखील त्यांचं चांगलं नाव होईल अशी मला खात्री आहे तर आपण सर्वजण आलात आणि आपण जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर हा मेसेज सगळीकडे पोहोचवाल आणि जेणेकरून सग सर्वांनी या पद्धतीचे उपक्रम करावे आणि ही मिशन मेडिटेशन हे वर्ल्ड वाईड ही मुवमेंट झाली पाहिजे असं मला वाटतं आणि त्याच्यात मी आपण पण देखील रिक्वेस्ट करतो आमच्याकडे रेग्युलर प्रोग्राम चालू राहतील आपणही यावं आपल्याकडे जेवढेही संबंधित लोक आहेत त्यांना देखील कळवावं आणि आपण स्वतः देखील ते फॉलो करावं कारण आपण आचरणात आणलं तरच आपण दुसऱ्यांना बोलू शकतो आम्ही उदाहरण घ्यायचं म्हणजे दोन हजार अकरा साली हॉलिडे फॉर मोबाईल अँड लॅपटॉप अँड फ्रेंडशिप विथ बुकचं आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड केलं होतं तेव्हापासून माझा मोबाईल मी बंद ठेवलेला आहे त्याच्यामुळे मी अधिकाऱ्यांनी सांगू शकतो की मुलांना तुम्ही तुमचा मोबाईल सॅलेंटवर ठेवा बंद ठेवा आणि जेव्हा गरज असते तेव्हाच वापरा दुसरं स्वतःला तर डिस्ट्रॅक्शन होतंच पण त्याच्यामुळे आजूबाजूचे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी देखील डिस्ट्रॅक्ट होतात आणि तुम्हाला त्यांचं नुकसान करण्याचा काही अधिकार नाही आहे तर अशा प्रकारची भावना आणि त्यांच्या रुजवण्याचा प्रयत्न करतो त्याच्याकरता आम्ही देखील ते आश्रमात चालतो आपण पुनशाही आपण सर्वजण आला आणि हा प्रोग्राम तुम्ही सर्व कव्हर केला लाईव्ह कराल आणि जास्तीत जास्त लोकांना एकूण प्रेरणा मिळेल अशी मला खात्री आहे आणि भारत एक समृद्ध देश बनण्याकरता त्याची संस्कृती जपण्याकरता आणि एक, एक विरासत जपण्याकरता एक रोल मॉडेल म्हणून पूर्ण विश्वामध्ये एक निश्चितच एक थाप त्यांची छाप उमटवेल अशी मला खात्री आहे थँक्यू सो मच ऑल द व्हिरी